नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणीकृत असलेल्या आणि वयाची 60 वर्षे पूर्ण केलेल्या बांधकाम कामगारांना दरवर्षी 12,000 रुपये इतके निवृत्तीवेतन देण्यात येणार आहे असल्याची माहिती कामगार मंत्री ॲड. आकाश फुंडकर यांनी विधानसभेत निवेदनाद्वारे दिली आहे. याची आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर बघा, कामगार मंत्री ॲड. फुंडकर म्हणाले की सन 1996मध्ये केंद्र शासनाने इमारत व इतर बांधकाम कामगारांच्या हितासाठी कायदा लागू केला. त्यानुसार महाराष्ट्र राज्याने 2007मध्ये नियम आखले आणि 2011मध्ये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाची स्थापना करण्यात आली व महामंडळाकडे 18 ते 60 वर्ष वयोगटातील बांधकाम कामगार नोंदणी करू शकतात व विविध योजनांचा लाभ घेऊ शकतात. मात्र 60 या वर्षानंतर त्यांची नोंदणी होऊ शकत नाही व कोणतीही योजना लाभ मिळत नाही. ही बाब लक्षात घेऊन सरकारने निवृत्तीवेतन योजनेची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला असून या योजनेच्या अनुषंगाने नोंदणी कालावधीत आधारित लाभ निश्चित करण्याचा हा असल्याचा मंत्री ॲड. फुंडकर यांनी सांगितले आहे. यात आता बघा, ही महत्त्वाची बाब आहे. 10 वर्ष नोंदणी पूर्ण झालेल्या कामगारांना वार्षिक 6,000 रुपये 50%, तर 15 वर्ष नोंदणी पूर्ण झालेल्या कामगारांना वार्षिक 9,000 75% आणि 20 वर्षे किंवा अधिक नोंदणी पूर्ण झालेल्या कामगारांना वार्षिक 12,000 रुपये म्हणजे 100% असे लाभ देण्यात येईल. या निर्णयामुळे सध्या मंडळाकडे नोंदणीकृत 58 लाख कामगार आणि त्यांचे कुटुंबीय तसेच भविष्य नोंदणी होणारे बांधकाम कामगारांना लाभार्थी ठरणार आहेत. कामगार मंत्री ॲड. फुंडकर यांनी सांगितले की या योजनेमुळे लाखो बांधकाम कामगारांनी त्यांच्या कुटुंबियांचे भविष्य सुरक्षित होणार आहे. कायद्याच्या तरतुदीत व केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना विचारात घेऊन लवकरच या योजनेच्या अंमलबजावणीसाठी सविस्तर कार्यपद्धती निश्चित करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी निवेदनाद्वारे दिली आहे. अशा प्रकारे आता ही बांधकाम कामगारांना वार्षिक 12,000 रुपयाचा लाभ मिळणार आहे.